निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
दरोड्याच्या तयारीत असलेल्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या चौघांना संगमनेर शहर पोलिसांच्या गस्तीवर असलेल्या पथकानं पकडलं. एअर पिस्तूल, कोयता, हातोडा यांच्यासह केलं जेरबंद. दरोड्याच्या तयारीत असलेल्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या चौघांना संगमनेर शहर पोलिसांच्या गस्तीवर असलेल्या पथकानं पकडलंय. एक साथीदार मात्र पळून गेलाय. ही कारवाई गुरुवारी रात्री नाशिक पुणे महामार्गावर घुलेवाडी शिवारात केली आहे. निखिल विजय वाल्हेकर वयवर्ष 24, राहणार वेल्हाळे. अनिकेत गजानन मंडलिक वयवर्ष 23, राहणार माळीवाडा, तालुका संगमनेर. मोहन विजय खरात वयवर्ष 19, राहणार घुलेवाडी. आदित्य संजय शिंदे वयवर्ष 19, राहणार अकोले नाका यांना पोलिसांनी अटक केली आहे. ते सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. वाल्हेकर विरोधात 6, मंडलिक विरोधात 10 आणि पळून गेलेल्या साई शरद सूर्यवंशी राहणार अकोले नाका संगमनेर याच्या विरोधात 9 गंभीर गुन्ह्यांची नोंद शहर पोलीस ठाण्यात आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. काल मुद्देमाल जप्त केला. त्यापैकी आरोपींकडून 1,63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये एअर पिस्तूल, कोयता, हातोडा, दोरी, लोखंडी कटावणी, 2 दुचाकी वाहने, मिरची पूड आणि मोबाईल यांचा समावेश आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिलेली आहे.
दिनांक 23/10/2025 रोजी रात्री 00:45 वाजता सुमारास घुलेवाडी शिवारातील हरिबाबा मंदिराजवळ 4 संशयित इसम असून ते दरोड्याच्या तयारीत आहे अशी बातमी मिळाल्याने सदर बातमीची शहानिशा करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक सावंत व डीबी पथकाला आम्ही त्या ठिकाणी पाठवलं. त्यांना घेराव घालून त्यांना जागेवरच पकडलं. तर त्यापैकी 4 आरोपी पकडण्यात आम्हाला यश आलं. त्यापैकी एक आरोपी पळून जाण्यात, अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी ठरला. पकडलेल्या 4 इसमांची 2 पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात 2 मोटरसायकल, मोबाईल फोन, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ताब्यात बाळगलेली एअरगन, 2 कोयते, चॉपर, लोखंडी रॉड, कटावणी, मिरची पूड असे दरोड्याचे तयारीशी मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी 2 जे आरोपी आहेत ते रेकॉर्डवरचे आरोपी असून त्यांच्या विरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत.
त्यांच्या विरुद्ध आम्ही कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करीत आहोत.
तर या कारवाईमध्ये ताब्यात मिळून आलेले आरोपी अटक किती आहे आणि फरार किती आहे?
त्यापैकी चार आरोपी अटक आहेत व एक आरोपी फरार आहे.
तो फरार आरोपी आहे, त्याचं काही नाव निष्पन्न झालं?
फरार आरोपी जो आहे तो साई शरद सूर्यवंशी आहे, राहणार अकोला आहे. याच्या विरुद्धही 10पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत व तोही आपल्याला 2 ते 3 गुन्ह्यामध्ये पाहिजे आहे.
तर जे 4 दिवसापूर्वी अकोला नाक्यावरती जी घटना घडली होती, त्यापैकी काही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले?
हो, त्यापैकी अनिकेत गजानन मंडलिक हा आरोपी आपल्याला पाहिजे होता. त्या गुन्ह्यात तो फरार होता, तो आता मिळून आलेला आहे.
गुन्हेगारांना काय आवाहन करणार?
गुन्हेगारांनी आता जर शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जेवढं शक्य होईल तेवढ्या कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल.
पकडलेल्या चौघांनी इतरही पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काही गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत. तसेच पळून गेलेल्या साई सूर्यवंशी याचाही शोध सुरू आहे. त्यांच्यावर आतापर्यंत विविध कलमान्वये शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. त्यांना फरार असताना मदत करणारे, आसरा देणारे, आर्थिक सहाय्य पुरवणारे अशांचा पोलीस शोध घेत असून त्यांच्यावरही निश्चित कारवाई केली जाईल असं डॉक्टर कुणाल सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सांगितलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.